राज्यातील शेतकऱ्यांना आजच्या ठळक मोठ्या घडामोडी. पीक विम्या संदर्भामध्ये मोठी बातमी आहे, त्यासोबतच अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भामध्ये देखील मोठी बातमी आहे. पीक विम्यासाठी आता कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना याद्या प्रकाशित झाल्या ते देखील समोर बघणार आहोत. पहिलीच मोठी बातमी आहे, पूरबाधित शेतकऱ्यांची भरपाई थांबवली. ई के वाय सी पूर्ण न केल्याचा शेतकऱ्यांना तब्बल एकेचाळीस हजार शेतकऱ्यांना फटका. जुलैमध्ये असलेल्या महापुराच्या नुकसानीपोटी शासनाकडून एकशे बावीस कोटी बेचाळीस लाख सदतीस हजार रुपये अनुदान हे वाटप सुरू झाले आहे. मात्र जिल्ह्यातील चाळीस हजार नऊशे पाच शेतकऱ्यांनी अद्यापही ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण न केल्याने पात्र असून देखील त्यांच्या खात्यावर पैसे हे जमा झाले नाही. आतापर्यंत तेरा हजार चारशे साठ शेतकऱ्यांना बारा कोटी पंच्याहत्तर लाख शहाण्णव हजार दोनशे एकोणतीस इतके अनुदान नुकसान भरपाईपोटी दिले गेले आहे. आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांसाठी चार लाखांची केली मागणी. जिल्ह्यातील अहमदनगर जिल्ह्यातील एकूण बारा गावातील वीस हेक्टर चौऱ्याण्णव क्षेत्र बाधित झाले असून शेतकऱ्यांना या नुकसान भरपाईसाठी जिल्हा प्रशासनाने विभागीय आयुक्ताकडे तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपयांची मागणी देखील केलेली आहे. फळबाग लागवड नाही तरी काढला पीक विमा, साडे चौदा हजार केले अपात्र अर्ज. कृषी विभागाच्या पाहणीनंतर घोटाळा उघडकीस झाला. पंचेचाळीस हजार अर्जाची पडताळणी केली, त्यामध्ये तेवीस टक्के क्षेत्रावर बो बोगस नोंदी हा निघालेल्या. सर्वाधिक बनवेगिरी हा जालना जिल्ह्यामध्ये झालेली आहे. सोयाबीनचे दर घसरले चार हजार आठशे ब्याण्णव रुपयावरून चक्क चार हजार शंभर रुपयावर. लाडकी बहिणीचे पैसे पुढील वर्षी वाढविणार, भाऊबीजेपासून शक्य, माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांचे स्पष्ट संकेत. सीसीआयकडून बीड तालुक्यात दोन जिनिंग केंद्रावर दहा हजार सहाशे एकसष्ट क्विंटल सहाशे अकरा क्विंटल कापूस खरेदी. कापूस विकण्याआधी नोंदणी करा, हमीदराने विक्री करून नुकसान टाळावे. सहा लाख लाभार्थ्यांची ई के वाय सी राहिली, एक लाख चौऱ्याऐंशी हजार दोन आठशे सव्वीस जणांनी के वाय सी केली पूर्ण. सौर पंपासाठी ऑनलाईन पैसे भरण्याचे आले मेसेज. हरभऱ्याचे क्षेत्र वाढले, गडीत धान्याकडे शेतकऱ्यांची फिरवली पाठ. मॉइश्चरची अट, शेतकऱ्यांची खाजगी केंद्राकडे धाव. सहा केंद्रावर चौसष्ट हजार दोनशे चौपन्न क्विंटल कापूस खरेदी, शासकीय केंद्र पडली ओस. शेतकऱ्याने काढले एकरी ब्याऐंशी मेट्रिक टन ऊसाचे उत्पादन. एक हजार दोनशे सत्तावन्न मेट्रिक टन डी ए पी शिल्लक, शेतकऱ्यांना तरी काही मिळेना. रब्बी हंगामासाठी खतासाठी शेतकऱ्यांची वणवण, तालुका प्रशासन आहे तरी कुठे? शेतकऱ्यांनो, परदेशात आंबा विकायचा तर करा नोंदणी.
शेतकऱ्यांना कशी मिळणार मदत? तलाठ्यांच्या याद्या कृषीला अप्राप्त. भावांतर योजना, कपाशी सोयाबीनचे अनुदान केव्हा मिळणार? जिल्ह्यात रब्बी पेरणीचा टक्का घसरला. दीड दीड लाख हेक्टरवर नियोजन, पण आतापर्यंत फक्त सोळा हजार हेक्टरवरच पेरणी. महायुतीला तारलेल्या लाडक्या बहिणींना आता एकवीसशे रुपये कधी मिळणार? सहाव्या हप्त्याची प्रतीक्षा. जिल्ह्यात सव्वा पाच लाख बहिणी जळगावमध्ये.